नमस्कार, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे मित्रांनो
बाळूबाबन थोरात, नमस्कार.
नमस्कार, निर्मा निर्मला बाळू थोरात, दस्तुरवाडी.
भारती बांधास थोरात, दस्तुरवाडी.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की एका दिवसामध्ये आपल्या फवारणीने काय बदल घडतोय, प्लॉटमध्ये काय चेंजेस होतोय हे जाणून घेऊया स्वतः शेतकऱ्याची प्रतिक्रिया. मला सांगा, फवारणी घेऊन किती दिवस झाले?
एकच दिवस झालाय.
एक दिवसाच्या अगोदर काय काय प्रॉब्लेम किंवा काय काय प्लॉटला तुम्हाला वाटत होतं?
कीड होती आणि पानं एकदम सुरकटलेली होती, तर आता कीड पण नाही आणि पानं एकदम फ्रेश वाटतात, काळुखी पण चांगली आलेली आहे.
एका दिवसात काय काय बदल झालाय परत एकदा सांगा शेतकऱ्यांना व फवारून किती दिवस झालेत?
फवारून एकच दिवस झालाय आणि काळुखी आलेली आहे आणि पानं फ्रेश वाटतात आणि कीड वगैरे नाहीये.
तुम्ही पावसात शिपलंय, स्टिकर घेतलं होतं का?
पावसात शिपले तरी. स्टिकर हो, थोडंसं होतं.
थोडं स्टिकर घेतलं होतं. स्टिकर घ्यायची गरज नाहीये, पण एका दिवसामध्ये तो बदल स्वतः शेतकरी सांगतोय. पानांमध्ये किती बदल झालाय अंदाजे?
कमीत कमी तरी नव्वद टक्के.
नव्वद टक्के बदल झालाय बा शेतकरी मित्रांनो. मग मला सांगा, आपलं दुकान आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, मुक्काम पे पोस्ट पेठ, हॉटेल हेरिटेजच्या शेजारी. तुम्ही आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना किंवा आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
अं, एवढं सांगू श अं, इच्छिते की नाही का औषधं चांगली आहेत आणि आवर्जून घ्यावी.
धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपलं बटाटा पीक सुरक्षित करण्यासाठी व कोणाचा भुगी प्लॉट नरम असेल, कमजोर असेल, अवश्य एकदा संधी द्या. तुमचा प्लॉट जास्तीत जास्त पाच दिवसामध्ये एक योग्य ग्रोथ स्टेज अपेक्षापेक्षा चांगला करून मिळेल याची निश्चित खात्री देतो. धन्यवाद.